खात्यामध्ये पैसे जमा होणार, होणार म्हणजे होणार. याचे तीन इन्स्टॉलमेंट तुमच्या खात्यात जमा होतील, अशा प्रकारची तजवीज सरकारने केलेला आहे.
शेतकऱ्यांसाठी आजच्या झटपट बातम्या. शेतकरी मित्रांनो, रोज बातम्या पाहण्याकरिता आता चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकले की रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती मिळतील. महत्त्वाची अशी बातमी, कर्जमाफीसाठी राज्यभर आंदोलन उभे करणार. लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी. स्वाभिमानी शेतकरी संघटना ही आक्रमक झालेली आहे. आता लवकरात लवकर आंदोलन देखील तयार होणार असल्याची माहिती. हमीदराने हरभरा खरेदीसाठी नोंदणी सुरू. कागदपत्रांसह खरेदी केंद्रावर जाऊन नोंदणी करावी अशी माहिती मिळत आहे. हमीदराने आता खरेदी लवकरच सुरू होणार असल्याची माहिती मिळ मिळत आहे. यामुळे चांगला दिलासा. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, अतिवृष्टी नुकसान भरपाई अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप सुरू. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देखील पैसे येत आहेत. पहिला जिल्हा नांदेड आहे, दुसरा जिल्हा यामध्ये परभणी पाहायला मिळत आहे. अखेर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. तसेच तुमच्या जिल्ह्याची नावं पाहण्यापूर्वी तुमच्या जिल्ह्याची पीक विमा मिळणार आहे का नाही ती बातमी पाहण्याकरिता हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याची देखील बातमी पाहायला मिळेल. तसेच आता झालेल्या अतिवृष्टी नुकसान भरपाईमुळे राज्य सरकारने निर्णय घेतलेला असून पैसे वाटपास अखेर मंजुरी देण्यात आलेली आहे. आजपासून वाटप सुरू. महत्त्वाची बातमी, मराठवाड्यातील आठशे एकाहत्तर हेक्टर पिकांचे नुकसान झाल्याची माहिती मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. नुकसान भरपाई कधी मिळणार त्याबाबतची अपडेट आपण नक्कीच देऊ. त्यासाठी कमेंटमध्ये जिल्हा कळवणे देखील गरजेचे. महत्त्वाची अशी बातमी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडू सरसावले. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडू सरसावल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर कर्जमाफी शेतकऱ्यांची करावी अशी त्यांची मागणी पाहायला मिळते. चालू पीक कर्जाची नव्वद टक्के तर थकीत पीक कर्जाची दोन टक्के वसुली. शेतकऱ्यांच्या हाती कर्जमाफीची प्रतीक्षा. सध्यास्थितीला कर्जमाफी करावी शेतकऱ्यांची मागणी. हरभरा रब्बी धान विक्रीसाठी ऑनलाईन नोंदणी सुरू. अखेर शेतकऱ्यांना दिलासा. जिल्ह्यामध्ये सतरा आता खरेदी केंद्र देखील पाहायला मिळत आहेत. सतरा धान खरेदी केंद्र लवकरच सुरू होणार. शेतकऱ्यांना फसव्या लिंकपासून सावध राहण्याची गरज. शेतकरी मित्रांनो, फसव्या लिंकवर क्लिक करू नका, अन्यथा तुमच्या बँक खात्यातील पैसे जातील. महत्त्वाची बातमी, आमदार खताळ शेतकऱ्यांच्या बांधावर पंचनाम्यांच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत, जेणेकरून पुढे चालून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा होईल. महत्त्वाची बातमी, महाराष्ट्राला भंपक कृषीमंत्री मिळाला. राजू शेट्टींचा कोकाटेंवर हल्लाबोल पाहायला मिळत आहे.
शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची बातमी, अनुदानाला सरकारी नियमांचीच आडकाठी. सद्यस्थितीला विहीर अनुदान योजनेबाबत सर्वात महत्त्वाची माहिती झाली उघड. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी नक्कीच पाहायला मिळेल. त्यापूर्वी महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना ई के वाय सी साठी आव्हान, ई के वाय सी केल्यानंतरच पैसे बँक खात्यात जमा होणार असल्याची माहिती मिळते. मोठी बातमी, अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात. होय शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा पडण्यास सुरुवात झालेली असून आजपासून मोठ्या प्रमाणात पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांनी कमेंटमध्ये देखील स्वतः सांगितलेलं आहे. आता कोणते जिल्हे आहेत ती नावे सांगणार आहोत. तुमच्या जिल्ह्याची देखील बातमी पाहण्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कमेंट आहे की त्यांच्या बँक खात्यावरती एकवीस हजार नऊशे अठ्ठावीस रुपये हे वर्ग झालेले आहेत. रब्बी दोन हजार चोवीसचे त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली असून बुलढाणा जिल्ह्यात देखील वाटप गतीने. सोयाबीन या पिकातून अधिक उत्पन्न मिळवण्यासाठी इनोवेज एकशे आठ ही सोयाबीन व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता. कर्नाटक राज्यातील देखील शेतकऱ्यांचा विश्वास आहे. महाराष्ट्रात देखील मोठी विश्वासू व्हरायटी म्हणजे इनोवेज एकशे आठ सोयाबीनची व्हरायटी आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये जे आहे ते जास्त भरघोस उत्पन्न मिळते. तसेच येलो मोझॅक व इतर रोगांना ही व्हरायटी बळी पडत नाही. फवारण्या कमी करण्याची गरज पडते. त्यासाठी एक वेळेस इनोवेज एकशे आठ ही व्हरायटी घेऊन बघा. महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले मात्र साव श्रावणबाळ निराधार योजनेचे पैसे अडकलेले आहेत. अद्याप देखील अजून जमा झालेले नाही आहेत. पाच महिन्यांपासून ही रक्कम प्रलंबित असल्याची माहिती मिळत आहे. लवकरात लवकर हे अनुदान देण्यात यावे अशी मागणी आता होत चाललेली आहे. अद्याप तरी रक्कम जमा झालेली नाही. महत्त्वाची बातमी, ढगाळ वातावरण, गहू काढण्यासाठी धावपळ सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर आता वातावरणात मोठा बदल सुरू झालेला आहे. काही ठिकाणी अवकाळी पावसाचा जोर देखील वाढल्याचे प्रमाण. मोठी बातमी, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील. लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता नुकसान भरपाई येण्याची शक्यता आहे. काहींना हेक्टरी दहा हजार, काहींना तेरा हजार रुपये देखील रक्कम मिळू शकते. कारण की आलेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. याकरिता आता लवकरच नुकसान भरपाई देण्याचा निर्णय होणार आहे. मोठी बातमी आहे, संग्रामपूर तालुक्यात देखील पैसे वाटपास अखेर मिळाली मंजुरी. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आज देखील पीक विम्याचे पैसे होणार जमा. सध्या जर पाहायला गेलं तर बुलढाणा जिल्हा तालुका संग्रामपूर रब्बी दोन हजार तेवीसचा पीक विमा जमा होण्यास सुरुवात झाली असल्याची माहिती रुपेश भावसार या शेतकऱ्यांनी कमेंटमध्ये सांगितलेली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार बुलढाणा तसेच तालुका संग्रामपूर आहे या ठिकाणी दोन हजार तेवीसचा जो पीक विमा आहे तो जमा होण्यास सुरुवात झाली असल्याची माहिती मिळालेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप केले जाणार आहे त्या जिल्ह्यांची नावे देखील पाहणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची देखील बातमी तुम्हाला पाहायला मिळेल. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओला एक लाईक करू शकता. मोठ्या प्रमाणामध्ये हेक्टरी नुकसान भरपाई देण्याचा निर्णय.
महत्त्वाची बातमी, माणिकराव कोकाटेंनी भांग पिऊन विधाने करू नये, बच्चू कडू झाले आक्रमक. बच्चू कडूंचा कृषिमंत्री माणिकराव कोकाटेंवर हल्लाबोल. सध्या जर पाहायला गेलं तर त्यांनी कर्जमाफीबाबत एक महत्त्वाचं विधान करून शेतकऱ्यांना सुनावल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र त्याला उत्तर देत बच्चू कडूंनी असं म्हटलेलं आहे. महत्त्वाची बातमी, हरभऱ्याला बाजारभावापेक्षा केवळ दोनशे रुपये जास्तीचा हमी भाव, पंचवीस एप्रिलपर्यंत सुरू राहणार नाफेडमार्फत नोंदणी. सध्या जर पाहायला गेलं तर जिल्ह्यात एकूण बत्तीस खरेदी केंद्र पाहायला मिळत आहेत. महत्त्वाची बातमी आहे, अद्रक लावणाऱ्याचे डोळे कोण पुसणार? लाखो रुपयांचा खर्च, हातात पन्नास हजार रुपये, सडीमुळे यंदा अल्प नफा. जिल्ह्यातील परिस्थिती पाहायला मिळत आहे. गडचिरोली जिल्हा. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, अतिवृष्टी भरपाई खात्यात वाटप सुरू झालेले आहे. कोणत्याही क्षणी तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होऊ शकतात, कारण की आता डीबीटी मार्फत देखील पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली असून आता अतिवृष्टी भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. एकंदरीत विचार केला तर राज्य सरकारमार्फत चांगला निर्णय झालेला असून शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. अतिवृष्टी नुकसान भरपाईचा हा निर्णय आता घेतलेला असून हेक्टरी तेरा हजार रुपये बँक खात्यात. अवकाळीने नुकसान, सहकार मंत्री आले बांधावर, फळबागांना देखील मोठ्या प्रमाणात फटका. नुकसानीचे पंचनामे करण्याच्या सूचना, सोलारचे नुकसान, विद्युत खांबही कोसळले, मदतीसाठी प्रयत्नशील सहकार मंत्री पाटील यांनी ही माहिती दिलेली आहे. अखेर आता अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात निधी लवकरात लवकर द्यावा अशी मागणी देखील शेतकऱ्यांची आहे. राज्य शासनाकडून विम्याचे दोन हजार तीनशे एकोणसाठ कोटी रुपये जमा, मित्र उपाध्यक्ष आ पाटील यांची माहिती. पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पैसे आता जमा केले जाणार आहेत. तुम्हाला आज किंवा उद्यापर्यंत देखील मोठ्या प्रमाणात रक्कम ही जमा केली जाऊ शकते. तुमच्या बँक खात्यात रक्कम येईल, काळजी नसावी. ज्यांच्या बँक खात्यात पैसे आले नाहीत त्यांना देखील आता पीक विमा तसेच अतिवृष्टी नुकसान भरपाईचे अनुदान मिळणार आहे. यामध्ये बरेच जिल्हे आहेत, तसेच बीड जिल्ह्याचा देखील यामध्ये समावेश असून या ठिकाणी पैसे आता मंजूर झालेले आहेत. थेट लाभ हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटी मार्फत देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. हेक्टरी काहींना नऊ हजार, काहींना तेरा हजार रुपये, तर काहींना या ठिकाणी बारा हजार रुपयांपेक्षा अधिकची रक्कम देण्याचा निर्णय राज्य शासनाच्या मार्फत आहे. महत्त्वाची बातमी आहे, निर्यातीच्या केळीला दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा दर. खानदेशातून आखातात रोज पंधरा कंटेनर निर्यात पाहायला मिळत आहे. निर्यातीच्या केळीला आता चांगला दर पाहायला मिळत आहे. दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल म्हणजे सध्या स्थितीला विचार केला तर आता वीस बावीस रुपयांचा बाजारभाव हा केळीला काही ठिकाणी मिळतोय. अद्याप तरी चांगली सुधारणा झाली नाहीये. मध्यम स्वरूपाचा बाजारभाव सध्या स्थितीला केळीला मिळत चाललेला आहे. चांगली सुधारणा होण्याकडे राज्यातील शेतकऱ्यांचे लक्ष. महत्त्वाची बातमी, सहा लाख शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत, शासनाकडून बळीराजाच्या तोंडाला पाणी पुसण्याचा प्रकार, प्रत्यक्षात नोंदणीचा फाटा. सध्या रब्बीची पावणे तीन लाखाची प्रकरणे पाहायला मिळत आहेत. सध्या स्थितीला लवकरात लवकर पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात द्यावा अशी मागणी होत आहे.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या जिल्ह्याचे अपडेट पाहायला मिळेल. पुढील शेतकऱ्याची कमेंट आपण पाहणार आहोत. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. हो, एकंदरीत जर विचार केला तर आता शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले असून शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे की या शेतकऱ्यांचं नाव आहे किरण कुमार यांनी जर माहिती दिलेल्यानुसार त्यांनी आता सांगितलं आहे एकवीस हजार रुपये पाच एकरला मिळालेले आहेत. यामध्ये बीड जिल्ह्यात वाटप सुरू असल्यास त्यांनी सांगितलेलं आहे. बीड जिल्हा गेवराई तालुका या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकवीस हजार रुपये हे जमा केलेले आहेत. म्हणजे एकवीस हजार रुपये बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप सुरू केलेलं आहे. म्हणजे बीड जिल्हा, बुलढाणा जिल्हा, हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा पैसे वाटप सुरू आहे. ज्यांच्या बँक खात्यात आले नसतील त्यांच्या बँक खात्यात देखील पैसे येऊन जातील. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याच्या बातमीकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला पाहावा लागेल. तसेच आता एकंदरीत विचार केला तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी मनसे आक्रमक झालेले असून आता आंदोलनातून लक्ष वेधलेले आहे. लवकरात लवकर कर्जमाफी करण्याची त्यांची मागणी. कांद्याला छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जास्तीत जास्त एक हजार तीनशे पन्नास रुपयांचा दर मिळतोय. सरासरी दर एक हजार दोन रुपये, कमीत कमी सहाशे पन्नास तर आवक दोन हजार दोनशे एकोणीस क्विंटलपर्यंत आलेली होती. दरामध्ये काहीशी सुधारणा झाल्याचं पाहायला मिळत आहे, मात्र अद्याप तरी चांगला दर नाही. महत्त्वाची अशी बातमी आहे, अवकाळी पावसामुळे बाधित शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्याचे आवाहन, जेणेकरून तुम्हाला आता मदत मिळत जाईल. बऱ्याच शेतकऱ्यांना आता मदत देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे, मात्र बऱ्याच शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली नसल्याचा देखील प्रकार उघडकीस आलेला आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्यावी, जेणेकरून जी काही मदत असेल ती मदत तुमच्या बँक खात्यात लवकरात लवकर वर्ग होऊन जाईल, तुम्हाला चांगला दिलासा मिळेल. मोठी बातमी, शेतकऱ्यांचा माल पावसात भिजला, हळदीच्या दरामध्ये सातशेची तफावत. रिसोडच्या बाजार समितीतील चित्र, हळद उत्पादक शेतकऱ्यांनी व्यक्त केला रोष. एकंदरीत विचार केला तर शेतकऱ्यांचा माल हा पावसात भिजलेला आहे. हळदीच्या दरामध्ये सातशेची तफावत देखील पाहायला मिळत आहे. रिसोडच्या बाजार समितीमध्ये अशा प्रकारचे चित्र दिसून आले. मोठी बातमी, पीक कर्जाच्या मर्यादामध्ये मोठा बदल तर पाहायला मिळत आहे. पिकांच्या आता कर्ज मर्यादेमध्ये वीस टक्क्यांहून अधिक पाहायला मिळत असून शेतकऱ्यांना बी बियाणे खते खरेदीसाठी आता लाभ होणार आहे. ही एक शेतकऱ्यांना दिलासा देणारी महत्त्वाकांक्षी बातमी म्हणावं लागेल. मोठी बातमी, कर्जमाफीचे आश्वासन पाळून सरकारने केला शेतकऱ्यांचा विश्वासघात. कर्जमाफी नको, राईट ऑफ करा प्रकाश पोहरे. लवकरात लवकर कर्जमाफी करण्याची देखील मागणी आहे, मात्र अद्याप तरी महायुती सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतलेला नाहीये. यामुळे शेतकरी वर्ग नाराज झालेला आहे. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता. शेतकरी मित्रांनो, आपण पाहिलेले आहे पीएम किसान नमो शेतकरी योजनेबाबतच्या देखील बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. त्याकरिता आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. हा व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंटमध्ये सांगा. तसेच तुम्हाला नुकसान भरपाई पीक विमा मिळाला आहे का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. लगेच तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ. रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.